मौलवी कंपाऊंड येथील युसुफ हाईट्स हे जे इमारत आहे याच्यामध्ये ए, बी आणि सी अशा 3 विंग्ज आहेत. या इमारतीबाबत आमच्याकडं तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारी प्राप्त झाल्याच्यानंतर टाउन प्लॅनिंग विभागाकडनं याची पूर्ण चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर जे बांधकामकर्ते आहेत त्यांना देखील याबाबत कागदपत्र सादर करण्याची संधी देण्यात आली. तपासामध्ये महानगरपालिकेला असं आढळून आलेलं आहे की या ठिकाणच्या ए आणि बी ही जी इमारत आहे या इमारतीला दिलेली परवानगीपेक्षाही जास्त परवानगी त्यांनी मजले बांधलेले आहेत. म्हणजे 4 मजल्याची परवानगी असताना त्यांनी वरती 10 मजल्यापर्यंत इमारत वाढवलेली आहे. तो वरचा भाग जो आहे तो अनधिकृतपणे वाढवल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्याचबरोबर त्याच्या शेजारची सी इमारत जी आहे ती इमारत ही नगरपालिकेच्या आरक्षित भूखंडावर बांधली गेलेली आहे. या सर्व बाबी निदर्शनास आल्याच्या नंतर महानगरपालिकेने आता याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि MRTP खाली हा गुन्हा आज नोंदवण्यात आलेला आहे. आणि यापुढे देखील आता हे गुन्हा नोंदवल्याच्या नंतर पुढची जी कारवाई आहे ती देखील कारवाई महापालिका याच्यामध्ये करणार आहे. त्याच्यामध्ये निश्चितच कोणी दोषी अधिकारीपैकी कोणी दोषी असेल तर निश्चितच त्याच्यावर कारवाई महापालिकेच्या वतीनं देखील होईल. आणि मागील काही दिवसापासून आम्ही वारंवार आवाहन करतोय की आपण पाहिलं असेल ही इमारत साधारणतः 2011मध्ये बांधण्यात आलेली आहे. तर 11 आणि याचा हा कालावधी याच्यामध्ये असं बऱ्याच ठिकाणी नागरिकांची फसवणूक झालेली महानगरपालिकेला निदर्शनास आलेली आहे. रेरा प्रकरणात देखील आता 60-65 इमारतीमधल्या रहिवाशांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर अशा प्रकारचे बनावट कागदपत्र तयार करणं आणि अशा प्रकारे फसवणूक करण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर नागरिकांची फसवणूक होत आहे. त्यामुळं महापालिकेने आमच्या वेबसाईटवर त्याची सत्यता तपासण्यासाठी बांधकाम परवानगी आहे का नाही आहे, कुठले प्रोजेक्ट्स आम्ही दिलेले आहे, इव्हन बांधकाम परवानगी दिल्याच्या नंतर आता ते महापालिकेच्या वेबसाईटवर देखील आम्ही प्रसिद्ध करतो. आणि त्याचबरोबर नागरिकांना सगळ्यात मोठं आमचं आव्हान आहे की आपण कुठल्याही मालमत्ता खरेदी करण्याच्या अगोदर महापालिकेला भेट द्या. टाउन प्लॅनिंग विभागामध्ये आपल्याला त्या पूर्ण प्रकल्पाची सविस्तर माहिती दिल्या जाईल, ऑथेंटिक डॉक्युमेंट दिल्या जातील. या सर्व सुविधा आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे. तरी कृपया आपल्या माध्यमातून मला सर्वांना विनंती आहे नागरिकांना की कृपया आपण पूर्ण खात्री केल्याशिवाय कुठल्याही प्रकारे अशा इमारतीमध्ये आपल्या जीवनाची जी काही कमाई आहे त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचे असे फ्लॅट वगैरे घेऊ नका. महापालिका पूर्णपणे तुम्हाला सहकार्य करेल. या प्रत्येक प्रकल्पाची, कुठल्याही प्रकल्पाची जी ऑथेंटिसिटी तपासल्याशिवाय आपण खरेदी करू नका, हीच आपल्याला विनंती आहे. निश्चितच बँकांसाठी देखील आमचं त्यांना आव्हान आहे की बँकेंनी देखील एखादा प्रोजेक्ट सुरू झाल्याच्या नंतर तो पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण प्रोजेक्ट आपण तपासून घ्यावा. एखाद्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये आपण पाहिलं असेल की 50, 100, 200 फ्लॅट्स असतात. तर अशा निश्चितच प्रकल्पाची तपासणी करणं म्हणजे त्या फ्लॅटपैकी कमीत कमी समजा 2-5 लोक तरी आपल्याकडे येऊ शकतील, बाकी इतर बँकेकडे जात असतील, पण प्रत्येक बँकेने देखील याची खात्री करून घ्यावी आमच्याकडनं की आमची सगळी माहिती जी आहे ती वेबसाईटवर पण उपलब्ध आहे आणि पर्सनली बँकांनी जरी आम्हाला संपर्क साधला तरी प्रत्येक प्रकल्पाची ऑथेंटिक माहिती आमच्याकडनं त्यांना दिली जाते. हे याला बरंचसं आमच्या प्रभागामध्ये रोजच कुठली ना कुठली तरी कारवाई चालू असते. याच्यामध्ये देखील प्रोसिजरली ते लोक जे त्या ठिकाणी राहत आहेत त्यांचा प्रश्न जरा योग्यरित्या हाताळून त्या ठिकाणी तोडक कारवाई करण्यात.